छगन भुजबळ यांची अधिकृत उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीच मराठा नेत्यांकडून भुजबळ यांना तिसऱ्यांदा पराभूत करण्याचा इशारा देण्यात आलाय. भुजबळांची पराभवाची हॅट्रिक करून भुजबळांचं राजकारण कायमस्वरूपी संपवणार असल्याचा मराठा समाजाकडून सांगण्यात येतंय. मराठा आरक्षणाच्या दरम्यान भुजबळ यांनी घेतलेली भूमिका ही भाजपची भूमिका होती, हे आता मराठा समाजाच्या लक्षात आल्याचं देखील यावेळी मराठा नेत्यांकडून बोललं जात आहे. त्यामुळे इजा बिजा तिजा करत भुजबळांचा तिसऱ्यांदा पराभव केला जाईल, असं देखील यावेळी मराठा नेते शिवाजी शहाणे यांनी म्हटलंय.
छगन भुजबळांना विरोध करण्याचं कारण संपूर्ण नाशिककरांना माहीत आहे. मी जरी राष्ट्रवादीमध्ये कार्यरत असलो तरी दोन हजार बाराची विधान परिषद आणि दोन हजार अठराची विधान परिषद मी विसरलेलो नाही. छगन भुजबळांनी दोन हजार बाराला जे केलं ते त्यांच्या पक्षासाठी केलं, परंतु दोन हजार अठराला ज्यावेळी मी राष्ट्रवादीचा उमेदवार होतो त्यावेळी देखील छगन भुजबळांनी माझ्या विरुद्ध भूमिका घेऊन मला पराभूत करण्यासाठी काम केलेलं होतं विधान परिषदेमध्ये. त्यावेळी त्यांचं माझं तर कुठलंही भांडण नव्हतं. त्यामुळे त्यांनी जे काही मला दिलेलं आहे किंवा नाशिककरांना दिलंय ते सव्याज परत करण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळे छगन भुजबळांना यावेळी या निवडणुकीमध्ये आम्ही घरी बसवणार, त्यांच्या पराभवाचा इजाबिजा तिजा करणार आणि त्याच्याही नंतर भुजबळांनी आता आपलं राजकारण थांबवलं पाहिजे. या वयामध्ये त्यांनी देवदेव केलं पाहिजे.
आता भुजबळ उमेदवारीवरून मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.